बाजूला बाजूला व्हा, मड्यावर तुम्ही टाकणार.
आणि अशा प्रकारे बघू शकता प्रशांत ऑन फायर. आजची पहिली सुरुवात
काय असेल गोबेरा तांबूशी
माझ्या मते तरी.
शिंगाडा
आणि
नाही बागडा आहे, बागडा.
शिंगाडा. अरे
GT.
साईज चांगली आहे, साईज चांगली आहे.
आणि बघू शकता साईज चांगली आहे.
हा हो हो सुरमई, सुरमई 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 लागली, सुरमई. नीट दाखव, नीट दाखव, सुरमई दाखवू दे, लोकांना दिसली पाहिजे सुरमई आहे. हे बघा सुरमई, सुरमई सुरमई बघा, सुरमई कशी सुरमई आहे.
सुरमई लागली जिटया.
लाईफ मधली पहिली सुरमई. कडक साईज आहे एकदम, कसली आहे बघा.
ते बघा प्रशांतला एक जिटी लागलेली आहे.
अरे इकडे घे, माझ्याकडे मी आहे, रॉड कशाला हे करतोय?
घालते घालते वरात येलो पिन ट्रेवेली चांगल्या साईजची.
प्रशांत उचल.
येल्लो पिन, नुसता येल्लो पिन, येलो पिन कसा. हो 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 हो
हो हो, येलो पिन ट्रेवेली.
काय कॅमेरा, कॅमेरा आला बघ.
प्रशांतला gt लागलेली आहे, कॅच झालेली आहे प्रशांतला.
Camera camera video.
हे बघ, हे बघ. आणि अशा तऱ्हेने
Yellow fin. तर मच्छी आपली फ्राय झालेली आहे. काय करण, कशी झाली मच्छी देवे जा.
टाकून तर बघून स्वाद भाऊ. पकडलेली जिटी आहे, गरम आहे, वाफा निघतात, डायरेक्ट तोंडात टाकला तर चटका लागेल.
तर मित्रांनो सकाळी 7:30 वाजता केली होती fishing ला सुरुवात आणि आता वाजले ते 1:30. जिट्या बघा, जिट्या नुसती सतरंजीत हातारले. 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 4 नाही, 5 नाही, डायरेक्ट 31 31 जिट्या आणि 2 सुरमई, 2 वर्षी. त्याला कसा काम 25.
काय नो
ही दुपारपर्यंतची fishing, अजून संध्याकाळची बघा कसा काम 25 होते.
काय दादा तिकडे फोन आहे बघ ना त्याचा.
व्हिडिओ मध्ये कंटिन्यू, व्हिडिओ स्किप नका करू, बघत राहा, व्हिडिओची मजा घ्या. आणि आपला देवी जाव वन मॅन आर्मी. किती काढल्यास?
2 10 जिट्या आणि 2 वर्ष आणि.
14 10 जिट्या, 10 जिट्या, 2 वर्षा. हाय नमस्कार मित्रांनो, मी Prashant patil. स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो परत एकदा आलं ते आपण समोर बघताय लोकेशन. लोकेशनवरून तो ओळखलंच असाल तुम्ही की कुठे आलो ते. आपण आलो ते आता तवसालला. मित्रांनो डबल एकदा fishing ची मजा घ्या तुम्ही या व्हिडिओतून. तर चला जाऊया. सोबत आहे शुभम आणि रविराज दाय आणि बाकी सगळी मंडळी तिकडे सर्व तयार होते. आपला भाई सागर दादा आणि बाकी सर्व सेटअप रेडी करून तर ठेवलं आहे. बोट पण आले आपली. तर चला बघताय लोकेशन एकदम जबरदस्त.
जबरदस्त असा लोकेशन व्ह्यूज मॉर्निंगचा. आपले angler सगळे आता येत आहेत. तिकडे करण आहे आणि सर्व आपले मेंबर येत आहेत. आणि समोर बघताय आपला करण. करण काशा खडकावरचा बादशाह.
नमस्कार.
काय करण, यावर्षी काय रिपोर्ट?
आज आलोय, पहिल्यांदाच आलोय.
पहिल्यांदा कसा अनुभव असेल काय?
एक नंबर. रात्रीचा प्रवास एक नंबरच झाला आणि आता सकाळी लवकर उठून आम्ही चाललोय fishing साठी.
काय चान्सेस काय, कसं काय पाण्याची कंडिशन?
आजचा पाणी एक नंबर आहे. पाण्यावरनं असं वाटतं की काहीतरी भेटेल मजबूत.
ओके,
बघू. आणि काय नेहमीप्रमाणे मीच पहिला काढणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघा व्हिडिओमध्ये.
असं आहे का, ठीक आहे. आणि काशा खडकाची व्हिडिओ आपल्या
आणि हा सर्वप्रथम म्हणजे आता एक बोलायचं राहिलं की या टायमाला कॉम्पिटिशनसाठी खूप माणसं आहेत. बघताय आमचा सागर दादा तयारी रेडी झालाय तो.
कोण? सागर दादा रेडी आहे, रेडी आहे.
आणि बाकी angler ते येतातच, उतरतात तिकडनं.
आणि आजच्या धंद्याला थोड्याच उशिरात सुरुवात होईल. सगळे मेंबर आपले आलेले आहेत, सर्व सेटअप वगैरे रेडी आहे.
बघू काय.
ट्रे आणला का प्रशांत?
आणि देवेश दादा crab किंग, अमोल दादा इथे, रविराज आहे
ट्रे
दादा लाईफ जॅकेट
सुरुवात. तर चला, हे आता जबरदस्त लोकेशन. आता निघलो इथे आपलं आणि गणपती बाप्पाचं नाव करून आजच्या धंद्याला करतो ती सुरुवात. इकडे सुरुवात केलेली आहे. बघूया
बघूया काय कॅचेस होत आहेत.
काय चान्सेस.
एवढे रोड आहे,
ग्रुपर, GT, finger mark आणि लागली तर किंगफिश पण.
हा ओके, चान्सेस
नंतर आपण
आणि सुरमई चान्सेस आहे.
आहेत. पाण्याची कंडिशन काय?
पाण्याची कंडिशन पण एक नंबर आहे, लाट पण नाही आहे.
हा
पाणी fishing साठी पाहिजे तसं एक नंबर पाणी आहे.
ओके,
तर बघूया आपल्या नशिबामध्ये काय आहे. आता सागर भाई आहे, देवेश भाई आहे आपल्यासोबत, अमोलदा आलाय, करण आहे.
बघूया. हा तर बघूया, चान्सेस तर आहेच, कॅचेस व्हायला पाहिजे.
चान्सेस यस.
चला, आता तर गेले ट्रोलिंगला सुरुवात. आजच्या दिवसातली दुसरी कॅच, देव्या डाऊन फायर. कसली वरस आहे बघा. आणि पहिला कॅचचा मानकरी सागर दादा.
बोललेलो तसं केलाय.
बोलला होता सकाळीच की पहिली कॅच मीच काढेन. देव्या दादा एक आणखीन एक कॅच
काय आहे ते?
बघताय, एक चांगल्या साईजची परत आहे बघा, मस्त ताकद काढते. काय GT आहे, GT आहे, मस्त साईज आहे, एकदम जबरदस्त, एकदम जबरदस्त. आणि बघताय GT, हो कडक.
ते मागे घे
बेलाम बोल, बेलाम बोल. बाजूला बाजूला वा, फड्यावा तुम्ही त्यातनं अडचण.
आणि अशा प्रकारे बघू शकता प्रशांत ऑन फायर.
चला, आजची पहिली सुरुवात.
आजची पहिली सुरुवात.
प्रशांत, काय असेल गोबेरा तांबोशी?
माझ्या मते तरी
हाय, चांगली साईज आहे.
कोमट कोमट
एक आप घ्या एक तो दादा झाला काय?
कोमट कोमट जिताडा काय करू का तांबूशी का जिटी, चारपैकी एक काहीतरी भेटेल आपल्याला.
येवाना उडला असता जर जिताडा असता तर बघूया.
जाम लांब आहे का?
अरे त्या जाम सोडलाय त्यांनी दादा.
चले, सुरुवात सुरुवात झाली रे, झाली आपली.
सुरुवात तर झाली भाई.
चौथा fish ऑन आहे.
जाऊ का पळत पळत घेऊन येऊ?
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, माल येऊ दे,
<laughs>
सागर भाई बोलते आपला पवत पवत घेऊन येऊ जाऊ. मार उडी चल, तुला फिशच करून टाकतो मग.
थांब जरा.
ए नको, कपडे नको करू.
नाही, सीट बेल्ट लावीत होतो.
येऊ दे, येऊ दे, माल आला, माल
<laughs>
ए हा पाठी घे रे, ह्या रॉड पाठी घे करण.
आला, माल आला, माल आला.
रॉड घे ना तुझा रॉड.
ए
अरे करण रॉड पाठी घे रे.
उठवतो आता, उठवत होता तो. बाजूला घे, पुढे घे तिकडे.
सागर,
नाही, GT आहे.
जिटे आहे ना?
कोणाकोणाला काय वाटतं कमेंट करून सांगा याच मोमेंटला.
मला गोबेरा वाटते ना तर तांबूशी, दोन पैकी एक.
मला वाटतं मासा आहे.
अरे किती लांब सोडलाय.
<laughs> मासा एला एला जवळ आले.
जवळ आलाय मासा.
हाय ना मासा?
आहे मग.
नक्की ना?
कोण हॉटेलवर नाही ना प्रशांत सोडलास तिथं?
अरे काय तेच नाही सांगत.
बघूया बघूया काय आहे ते.
हो हो.
आले.
ए हुकअप नीट नाही आहे, नीट घे, नीट घे, नीट घे.
जीटी आहे, जीटी आहे, जीटी आहे, जीटी आहे.
पाऊलू काय
अरे शिंगाडा आहे, शिंगाडा.
आणि
नाही, बागडा आहे, बागडा.
शिंगाडा.
अरे GT, size चांगली आहे, साईज चांगली आहे.
नाही, GT आणि बघू साईज चांगली आहे.
अरे एक नंबर साईज आहे.
हा हा हा.
कडक मारा. अरे ती फाटली आहे बघ तोंडापासून पूर्ण.
पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
हे पहिली लागली होती बघ.
इकडे बघा, हुक बघा, हुक बघा, हुक बघा, मस्त
हा, लागलेली ती.
प्रशांत कसं वाटतंय GT?
लागलेली.
एक नंबर भाई, आपला ड्रीम fish पहिल्यापासून.
तेवढी तेवढी त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी असेल.
आणि मी मासा न बघताच सांगितलं होतं की GT आहे म्हणून, आणि GTच निघाली.
भाई अनुभव अनुभव शेवटी काय. चल मस्त साईज आहे एकदम. हा बघा जबडानं फाफडा फाडला साप.
एक नंबर साईज लागली आहे.
चल ठीक.
घे पुढे घे.
आणि आपला रविराज दा ऑन फायर.
रविराजला एक जीटी लागलेली आहे.
मस्त जीटी गाडी चालू रनिंग मध्ये,
इथंच लागली का बॉट?
रनिंग मध्ये.
रनिंग मध्ये. आता काय कसं वाटतंय पहिली कॅच?
रनिंग मध्ये लागली आहे.
अरे लय भारी वाटतोय भाव.
आणि एक बघ मस्त साईजची जीटी आहे बघा, मस्त मोठी साईज आहे. देवेश दा ऑन फायर. हे गावगे गावगे एक आणि
ये ये दे ना, ये दे लवकर.
हे गावगे ना एक आणि हा
सागर घे ना, सागर व्हिडिओ कर ना तू आदमी यार.
हॅलो,
गेली.
बोला ना.
त्याला रॉड पकड नाही का नाही शुभम?
ओके.
तो की नाही तांबा.
थांब थांब, मामा मामा मागे कर, मागे कर. हा घे आता.
अरे काय, अरे हे इकडे आहे. हा, उडतर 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 नाही.
अटकली गल, अटकली गल, अटकले. घे चल, घे घे, जवळ घे, जवळ घे.
चल मस्त एकदम जबरदस्त कडक साईज आहे एकदम.
कडक कडक.
इकडे कर प्रश्न प्रश्न झाली ती माझी ती निघली की मग.
देवेश दादा ऑन फायर परत एकदा.
हे कचरा नाही ना, जिथे आहे.
जीटी आहे, छोटी साईज आहे ठीक.
फायर.
देवेशला परत एकदा लागली आहे.
ये, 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 बाबा, ये, लवकर नीचे सापडली ते.
अरे घरी लागेल तुझ्या हाताला सवाल हा सवाल बाबा.
पहिली कॅच
थांबा, थांबा.
बघताय, चांगली साईज ची आज आजच्या दिवसातली पहिली कॅच.
पहिली कॅच.
आणि इकडे दादाची गेली आता. दादा बघ किती. आणि बघता इकडे देवदायला लागले. आणि ही बघा, ही बघा, ही बघा एक, ही बघ एक, इकडे एक लागली, तिकडे फेकली. आता ही बघा एक आहे.
अरे मी मासे पकडू का व्हिडिओ काढू? ही बघ आई तुझी.
देवदा आहे काय? हे बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ मोठी आहे, ही बघ मोठी आहे.
मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे, मोठी
काप घे, हे घे ना. हे बघा मोठी साईज आहे, हे बघा,
आईच्या गावात.
हे बघा मस्त मस्त मोठी साईज आहे. हे बघा, हे दाखव इकडे. हे बघा.
अशा तऱ्हेने
हो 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 हो,
हो हो, yellow fin trevally
yellow fin.
good size. Prashant.
जमतंय काम, काम 25.
ए प्रशांत थांब ना, एक आर्मी व्हिडिओ घेते.
सेकंड कॅच. कसा वाटतंय करण?
एक नंबर वाटतंय यार.
आता फिलिंग आली काय थोडी fishing ची? फटाफट.
थांब थांब थांब.
Bye bye Prashant on fire.
हे गाव हे घ्या ना एक. काय छोटी मोठी काय समजत नाही. चांगले चांगले.
प्रशांत यांना परत एक कॅच झाली आहे.
ते बघा, प्रशांतला एक चिठ्ठी लागलेली आहे.
काय मग
अरे इकडे घे माझ्याकडे, मी आहे. रॉड कशाला हे करतोय?
खालती आहे, खालती आहे. परत येलो फिन ट्रिवेली चांगल्या साईजची.
प्रशांत उचल.
Yellow fin.
ही येल्लो पिन, नुसता येल्लो पिन, येल्लो पिन.
मस्त साईज आहे जेवढी.
Prashant भाई इकडे पण दाखवा तुमचं.
कसं काम आहे? मोठे काय समजत नाही. चांगले चांगले.
प्रशांत यांना परत एक कॅच झाली आहे.
पुढं ना. इथे बघा, प्रशांतला एक चिठ्ठी लागलेली आहे. साईज पण चांगली आहे.
अरे इकडे घे माझ्याकडे, मी आहे.
इकडे बघा आलेली आहे.
रॉड कशाला हे करतोय?
खालती आहे, खालती आहे. परत येलो फिन ट्रिवेली चांगल्या साईजची.
प्रशांत उचल.
Yellow fin.
मस्त साईज
ही येल्लो पिन,
ओके.
आहे जेवढी.
नुसता येल्लो पिन, येल्लो पिन.
Prashant भाई इकडे पण दाखवा तुमचं झालं.
कसं काम आहे?
एक नंबर प्रशांत.
काय तो कॅमेरा, तो कॅमेरा आला बघ वरती.
प्रशांतला GT लागलेली आहे.
आडवा कर, आडवा कर पहिला.
कॅच झालेली आहे प्रशांतला.
हा कॅमेरा, कॅमेरा व्हिडिओ.
हे बघ, हे बघ. आणि अशा तऱ्हेने प्रशांतला लागलेली आहे मोठी. हो हो, yellow fin trevally
Yellow fin.
good size. Prashant.
जमतंय काम, काम 25.
एक नंबर प्रशांत.
ओके प्रशांत ऑन फायर.
आणि करण तिसरी कॅच. करण काय आहे ना,
शेंबरी, शेंबरी आहे, शेंबरी.
बारीक कॅच आहे. ठीक आहे, चालते, येऊ दे, येईल ती आपली आल्याची मध्ये.
मतलब नुसत्या जिट्या, नुसत्या जिट्या.
ही हा बाई इकडे अंडी सोडतोय आजचा किंग.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, चकचकीत दाखव, दाखव, दाखव.
हे एक मिनिट थांबता. बघा कशी साईज आहे, बघा कशी आहे, बघा मस्त जेटी. ही बघा, ही आहे
जिट्यांसोबत खिलवाड.
जिट्ट्यांसोबत खिलवाड, मस्त आहे एकदम. ठीक आहे, चालतंय.
कसा कसा माल आहे?
माल कसा ठीक आहे, एकदम मस्त आहे.
रष्टी रष्टी माल.
हे बघ, अंडा, अंडा पाव, अंडा पाव.
मी काय आणणार होतो जेवायला मग.
हे अंडा दे, अंडा दे.
रष्टी
ही बाई एक हा आपला सागर दादा, एकच वादा सागर दादा, नुसत्या जेट्या.
एकच वादा.
तू पण कर ना चालू.
आणखीन एक कॅच बघता देव्या त्याला.
चांगली साईज, कडक साईज आहे.
काय झाली आहे?
ए पंख्याला जाईल बघ, पंख्याला जाईल पंखे.
चांगली साईज आहे, जबरदस्त आहे. होय, जबरदस्त आहे.
साईज आहे, साईज आहे, साईज आहे.
ए ए झाला घे ना कोणतरी, एकदम खतरनाक साईज आहे. देवा ड्रॅग सोड थोडासा, नॉर्मल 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 हलू दे. कसली साईज आहे बघा ही बघा. ए ये चल शुभम, हे बघ कसली मोठी साईज आहे. पलते पलते रन मारते रन मारते. घ्या घ्या घ्या, मामा घ्या. हा कडा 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 कडा, जबरदस्त साईज आहे. <laughs> देव्यादा काम 25 25 ना 50.
हा 25 ना
अय्या, अय्या, माल बघ,
कसं
साईज बघा रे.
माल बघ.
माल बघ असलाय कसलाय.
ही सर
सागरला लागले एक मोठी कॅच. हे हे घे ना, जा जा उचलायला घे ना. येलो फिन आहे, मस्त आहे येलो फिन,
कडक आहे, येलो
ए मागे पण आली, मागे पण आली.
इकडे घे, इकडे घे, माझ्याकडे घे. अरे तू रॉड वर घे प्रशांत.
अरे तिच्या मागे आले एक, ठीक आहे सांगतोय मी, ती आईला घेणे सांगत.
मस्त कॅच आहे बघ सागर दादा, येलो फिन
अरे कडक आहे, मोठी आहे, मोठी येलो येलो एकदम मोठी नाही पण चांगली साईज आहे, सगळ्यात मोठी आहे सागरची ही साईज.
मस्त आहे. शुभम मी टाकून ठेवलंय, मस्त देवी झालंय कॅच आणखी
मोठी आहे, चांगली मोठी आहे.
चांगली बघा, मोठी साईज आहे बघा.
गॅप गॅप घे, घे घे घे, झाली झाली घे.
घेतो घेतो देवी देवी देवी,
टॉपच्याच काढतो सगळ्या.
दे इकडे.
मस्त आहे साईज,
मार मार.
मस्त कडा कडक.
कडक साईज बघ.
ही बघा कसली साईज आहे.
हा
देवेश दा ऑन फायर, देवेश दा काम 25 रे.
हा आज निंबू कापले मी.
हा निंबू कापले बघा नुसत्या जेट्या. करंदाला एक लागले, हे बघा ही नाही काढले, तेव्हा दुसरी लगेच लागली लागली.
थांब तुझ्या हाताने ठेव. त्याच्या हाताने
अरे आमचे मुकादम मागा हे पडले.
घे जागे लागेल.
हे बघा मस्त आहे.
थांब प्रशांत, एक सेकंड. छोटी आहे, चल प्रशांत.
उचल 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 उचल,
थांब
हे काय
मस्त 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 जेटी.
थांब आता का घे.
फॉलो.
काय यार दादा, किशन व्हिडिओ कॉल हे कर ना. हे दादा व्हिडिओ कॉल उचल,
हे सागर तिथं गल दे ना म्हणा काढून.
लाईव्ह दाखव
सागर
ही बघा एक मस्त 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 साईजची लागली जेटी.
भाई, लाईव्ह बघ, लाईव्ह बघ पुन्हा
गल काढून दे ना.
अरे थांब, हा तरी बघा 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 करण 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 गेली घालव जेटी आहे ना.
पुन्हा लाईव्ह बघ, लाईव्ह. हा गेली यार.
हे बघा नुसत्या जेट्या.
कडक कडक. ही बघ, ही बघ, सोडली. लागली. ही बघ, ही बघ, ही बघ, एक लागली. ही बघ इकडे, ही बघ. यार घे, उचल तू. सुरमाई, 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 सुरमाई लागली, सुरमाई. नीट दाखव, नीट दाखव, सुरमई दाखवू दे, लोकांना दिसली पाहिजे सुरमई आहे. हे बघा सुरमई, सुरमई, सुरमई बघा, सुरमई कशी सुरमई आहे.
सुरमई लागली जिगला.
लाईफ मधली पहिली सुरमई.
कडक लागलेली
काय देवीचा कसं वाटतंय पहिली सुरमई?
पहिल्यांदा सुरमईला लय आनंद होत.
आणि पहिल्यांदा fishing ला आला.
आपला ड्रीम आहे एक सुरमई पकडायचा मोठा, पण जाम दे, छोट्यापासून सुरुवात झालेली आहे आपली.
हो चलो सुरमई मस्त साईज आहे.
आवाज बघा त्यांचा, आपलाच मार्केट आहे आज.
चालू आहे, चालू आहे.
सटाकली नाही पाहिजे, जीक चांगलं बसलं असेल तर नाही निघणार. ठेवतो.
नीट पकड, नीट पकड जरा.
कुठे गेली?
ए एकाने धाप घ्या ना मामा.
हा
ना, आहेत आहेत, ते रेडी आहेत. आला आला आला, वरती आला वाटतं. नाही, GT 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 आहे. ही बघ दिसतंय मित्रांनो, कडक कडक. खालती गेली, खालती गेली.
थांब थांब, एमटी थांब, वरती थांब थांब, मला लगेच नको या करू.
भारी साईज आहे, भारी साईज आहे.
थांब थांब थांब, दे इथे, दे इथे दे.
हा कडक कॅच, एक नंबर.
कारण भावाला लागलेली आहे ही साईज वाटते चांगली आहे जरा.
करणला लागले परत एकदा कॅच.
बघूया. सागर तुला बी लागली?
ओ बाय बाय बाय, तो तिकडून आला बघ. घे चल, घे, उचल उचल.
उचल उचल, छोटी लागलेली आहे छोटी.
मस्त आहे, ठीक आहे. छोटी आहे साईज पण ठीक आहे.
कारण आज तू काय नशीब हे आहे, छोटे मोठे काय बी असून दे, पण
करण आंबाला काय देवाची दुसरी सुरमई. कडक
चांगली आहे ना.
मस्त एकदम, दुसरी सुरमई.
4 पीस होतील मस्त. झाला
हे बाय, हे बाय, इकडे एक लागली, बाय इकडे एक लागली. कुठं आहे? आणि करणला लागले एक कॅच. थांबा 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 मामा.
हे आहे ना, करण आहे.
GT आहे, GT आहे, मस्त साईज आहे एकदम. उचल उचल उचल. जबरदस्त साईजची सागरला फुल फाईट देते.
मामा रिवर्स घे, रिवर्स घे मामा.
कमॉन.
कडक साईज आहे, कडक एकदम. कडक साईज आहे एकदम.
फायनली जिटी आपल्या हातात
कसली आहे बघा.
Oh my God, big size, big size.
सागर, पहिली जिटी लागलेली आहे एवढी मोठी, काय बोलशील? बाकीचे सर्व छोटे.
आणखीन एक गिळ नारबा.
यार भाई मोठा आहे, मस्त आहे ना साईज.
हे घे, झाप घे, झाप घे मामा, मामा घे.
लागली लागली बघ कसं. लाईव्ह बघ, लाईव्ह बघ, नशीब लागतं बघायला असं.
ते गेली.
कडक आहे, कडक आहे, साईज कडक आहे. ये सुरमई, सुरमई.
सुरमई नाही नाही तारपण.
हो,
ही बघ सुरमई परत भेटली.
या क्या लग गए बे?
ओरस ओरस ओरस.
वरस वरस आहे.
वरच लागली बघ,
आ करणला लागली, करणला लागली. कडक कडक कडक.
याला मला बी चांगली लागली होती.
करण इकडच्या साईडला घे, इकडच्या साईडला घे.
ए उचल उचल उचल, मस्त मोठी आहे.
ती जाला चांगली होती.
हे बघा, हे बघा मामा दाखवा.
मस्त साईज आहे.
कडक कसली साईज आहे बघा.
अरे जागा नव्हती, सीट भूल होत ना तिकडे जावी आतमध्ये
हे बघा, रण मारते बघा.
एक नंबर आहे.
चालली आहे का?
अरे माझा काय करू आता?
हे हे काढा ना, उचल ना तो धागा उचल वरती.
ए उचला ना.
ही बाई, ही इथं आली, ही इथं आली.
ओ ही बाई, ये कसली.
दोनच का रे?
मामा मामा
दोनच का बघ. खाऊ खाऊ इकडं संपाटा.
बघा तिथं जाणार नाही.
घे घे घे, टाक लवकर.
हो चालेल,
मस्त आहे बघा, एकदम कडक.
थांब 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 थांब
तुझी गाडी घेऊन जाऊ दे मग नंतर.
आणि प्रशांतला ट्रोलिंगला चांगला पीस लागलेला आहे काहीतरी.
तडाच असेल मला वाटतं. थांब थांब,
लेकरू आहे.
थांब थांब, इकडं साईज नाही, मागेच आहे.
एकरू वरती आला असता मला वाटतं एवढ्याला.
पकडा पण
मोठा असेल तर नाही.
तुम्ही फटा लावा.
एखादा पण सांगू शकत नाही, काही बी असू शकतो.
अजून जंप नाही झाली आहे.
काही असू शकते.
हा तो बघ, तुझी पादरी जी वाकडी लागली वाटतं.
हीच आहे नारबी ते. gt मित्रांनो,
याच्या थांब, तिच्या उपटच घालता
शिटी लागलेली आहे. मला वाटलेलं इकडून आता तांबूशी लागलेली आहे.
gt पण चांगल्या साईजची आहे, एकदम
साईज आहे
हे
प्रॉब्लेम नाही.
एकदम भारी साईज आहे मित्रांनो. ही बघा, कडक कडक साईज आहे.
कडक साईज आहे, कडक साईज.
आतापर्यंतची टॉपची साईज आहे, तेवढीच आहे
नाही नाही, तेवढीच आहे, तेवढीच आहे.
तीच साईज.
कडक.
थांब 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 थांब.
प्रशांत कसं वाटतंय?
एक नंबर आहे भाई. ट्रोलिंगचा दुसरा पीस.
हा, आणि आज ट्रोलिंगला फक्त त्याला 2 पीस लागलेत,
दुसरा भी नहीं जा रहा है, मजा है
बाकी बाकी आले तुले
बाकी सगळे.
ट्रोलिंगला एकटा वन मॅन शो.
हा प्रशांतलाच लागले दोन मासे.
हा,
एक,
अंडे का पंडा.
दोन,
लेटेस्ट.
लेटेस्ट, तीन,
साईज पण एकदम रापसाप लागली.
चार,
पण जिवंत आहेत हा, जिवंत बघा, अजून जिवंत आहेत.
पाच, सहा, सात,
ए भाई, मला विसरू नका, त्या आला सुमडीन करता इकडं.
आठ, नऊ,
मी फक्त फोटो काढतो.
10, 11, 12, 13,
डिस्प्ले एवढा बारीक करतो, कमी झालाय लय.
14,
फुल आहे तरी पण.
15, 16, 17, 18,
19,
19, 20,
आणि
या टोलका कोणाला लागला?
21, 22, 23, 24, 25, 26,
आता मोठी गोष्ट काढताय बाहेर आता.
27, 28, 29,
30.
परफेक्ट 30 याची
30 जिट्या, 31 जिट्या.
30 जिट्या.
कसं काम 25 आहे.
आणि माल दाखव, मेन माल दाखव.
हा भाई, 2 वर्षी.
लाव तिकडे पुढं लाव.
मेन माल दाखव, मेन माल, मेन माल, मेन माल.
आता मेन माल.
सुरमई.
शेठ लोकांची चॉईस सुरमई.
बोले नव्हतो.
तर मित्रांनो, सकाळी 7:30 वाजता केली होती fishing ला सुरुवात आणि आता वाजले ते 1:30. जिट्या बघा जिट्या, नुसती सतरंजीत हातारले. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, डायरेक्ट 31, 31 जिट्या आणि 2 सुरमई, 2 वर्षी. त्याला कसा काम 25. ही दुपारपर्यंतची fishing, अजून संध्याकाळची बघा कसा काम 25 होते. व्हिडिओ मध्ये कंटिन्यू, व्हिडिओ स्किप नका करू, बघत राहा, व्हिडिओची मजा घ्या. आणि आपला देवी जाव वन मॅन आर्मी. किती काढल्यास?
2, 10 जिट्या.
10 जिट्या 2 वर्ष.
आणि 2 वर्ष. आणि
तर चला मित्रांनो, आता करू ती मच्छी साफ. जाम मच्छी भेटली, मोठी मोठी मच्छी आहे ती आपण ठेवली आता बॉक्समध्ये, कारण आपले तर मंडळी पण कमी आहे आणि मच्छी भरपूर भेटली, त्याच्यामुळे आपल्याला जेवढी जेवणाला लागेल तेवढी मच्छी आता आपण घेतली. तर चला त्याला साफ करून घेऊ. तर चला मित्रांनो, आत्ता आपण करतोय ती जेवण बनवायची सुरुवात. हा बघा, हा एवढा मावरा घेतलाय तो कालवणाला, आता मस्त कालवण बनवू. आणि एवढा घेतलाय तो फ्रायसाठी, ह्याची नुसती फ्राय. आणि तिकडे आपला शिजतोय तो भात. तर थोड्याच वेळेला सर्व कोथिंबीरची गड्डी सर्व कट वगैरे करून घेतलेला, टॅमॅटो वगैरे. थोड्याच वेळेला सर्व जेवण वगैरे. चला तर आता फ्रायला गेलेली सुरुवात, मस्त फ्राय होते आता. आणखी मच्छी आहे. बाकी पब्लिक वाट बघते जेवणाची, कधी होते कधी होते. तिकडे दादा पोटाला हात लावते. तर मच्छी आपली फ्राय झालेली आहे. काय करण, कशी झाली मच्छी देवे जा.
थांब, टाकून तर बघून स्वाद भाऊ. पकडलेली जिटी आहे, गरम आहे, वाफा निघतात, डायरेक्ट तोंडात टाकला तर चटका लागेल.
चला तर सगळी मंडळी बसली ती जेवायला आता. काय करण, कसा झालं जेवण?
मस्त. कडक झालं, कडक.
कडक. शुभम काय आता जेवण झालं की पुन्हा आपली धंद्याला सुरुवात.
नाद खुळा. परत धंद्याला सुरुवात, परत जिट्या काढायचा. ह्या वेळेला 31 काढल्यात, 2 वळशी आणि 2 आपल्या सुरमई.
हां सुरमई.
ह्या वेळेला आता प्रत्येकी 10चा टार्गेट आहे. आपण आहोत 8 जण.
किती? 8 जण नाही, 7 जण. 6 जण.
7 जण. 7 जण. हा मामा चालवणार 8वा.
आणि जो मामा चालवणार त्याला ढकलू.